अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ सर्वांना, गुड मॉर्निंग सर्वांना. तारक मंत्राचे अनुष्ठान कसे करावे आणि तारक तीर्थ कसे बनवावे, चला तर जाणून घेऊया. एक ग्लास घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. स्वामी समोर आपल्याला बसायचं आहे, आसन घ्यायचं आहे खाली आणि त्यानंतर आसनवरच बसायचं आहे. ग्लासमध्ये पाणी स्वच्छ घ्यायचं आहे. बाजूला 2 अगरबत्ती लावायची आहे आणि अगरबत्तीची रक्षा जे पडते ना ती थोडीशी त्यामध्ये उगी चिमूटभर टाकायची आहे आणि आपल्या उजव्या हाताचे 3 बोटं ग्लासमध्ये बुडवायचे आहेत. 5 बोटं बुडवतात किंवा 5 असा हात पण ठेवतात, पण हे जे बाजूचे करंगळीच्या बाजू करंगळीपासून जे 3 बोट आहेत ना ते त्यामध्ये बुडवायचे आहेत. आणि आपल्याला काहीतरी हातावर ग्लास घ्यायचा किंवा खाली घ्यायचा. आता कॅमेऱ्याने दिसत नव्हता म्हणून मी हातावर धरलेला आहे, पण खाली ठेवला तरी चालतो. त्यानंतर आपल्याला तारक मंत्र म्हणायला सुरुवात करायची आहे. श्रद्धा ठेवून, विश्वास ठेवून तारक मंत्र म्हणायचा आहे. 21 वेळेस म्हणा, 11 वेळेस म्हणा किंवा 2 वेळेस म्हणा, 5 वेळेस म्हणा, 7 वेळेस म्हणा, श्रद्धापूर्वक म्हणायचं आहे. आणि स्वामी समर्थ महाराजांना ज्यासाठी तुम्ही तारक तीर्थ करीत आहात त्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि ते रोगराई नष्ट होऊ दे असं म्हणून आपल्याला हे तारक तीर्थ बनवून घरात सर्वांनी प्यायचं आहे. सर्वप्रथम घरात शिंपडायचं आहे, त्यानंतर आपण प्यायचं आहे. आपलं दुकान वगैरे असेल तर दुकानात सुद्धा शिंपडू शकता. खूप फरक पडतो, खूप म्हणलं तर खूप खूप. ज्या ताईंना मूल नाही त्यांच्यासाठी तर खूप प्रभावशाली आहे हे तारक तीर्थ. याचे अनुष्ठान करा, 108 करा, 1008 करा, तुम्हाला जितके होईल तितके करा आणि अनुभव पहा 100%. ज्या ताईला मूल नाही, डॉक्टरांनी सांगितलेलं आहे अशक्य नाही, होत नाही, त्या ठिकाणी मूल होतं आणि ती आई आई बनते, ताई आई बनते.